मी अशोक आनंद कोळी, विठ्ठलवाडी police station senior P I. उद्या एक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत अ, ठाणे पोलीस आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य कायदेशीर विधी सेवा प्राधिकरण व ग्लोबल केअर फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत व्हिजिट माय पोलीस स्टेशन, माझ्या पोलीस स्टेशनला भेट द्या, हा एक प्रोग्रॅम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचा उद्देश असा आहे की पोलीस आणि जनतेमध्ये विश्वास, संवाद आणि सहकार्य अधिक मजबूत करणे. त्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमधले सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी उद्या एक रोजी दहा ते चार वाजेपर्यंत अ, पोलीस स्टेशन विठ्ठलवाडी या ठिकाणी भेट द्यावी.